अरे फोन आला गुरु. हॅलो, काय म्हणता? वावरात काय वांदेर आहे म्हणते का? बरं बरं, हो तू जाय ना, तू नाही जात मग मी बी नाही जात रे. बरं ठीक आहे, बरं बरं आज जातो मी, उद्या तू जातो पण. हो तू मग माझी खटखट काय लावलं यानं, फोन सापडते का?
हा बाबू जेवली का? जेवायची आहे? तू जेवली नाही मी जेवत नाही. काहून चालतं बाहेर फिरायला मग? हॉटेलवर जातो जेवायला? भाग्यश्री हॉटेलवर. पैसे नाही आपल्याजवळ, पैसे टेन्शन नाही.
अभिषेक,
कोणचं हे बरं तुत्रा आवाज दिला? थांब थांब थांबून लावतो. काय रे,
मी काय म्हणतो, वावरात चालतं का म्हटलं,
काय म्हणतो जरा?
वावरात चालतं का म्हटलं?
काय नाही.
चाल ना चक्कर मारून येऊ, पपया गिपाया आहे ना आपल्या.
पपया आहे का? चाल.
हो आपल्या वावराच्या घरी ना पपया गिपाया. चला चल बरं. ट्रॅक्टर कोणा म्हणतात नाही उभा केला रे? हो जाऊ द्या हे.
रस्त्यात मला केलास कोण सांगतो तुम्हाला?
हा पपया हे जाऊ द्या, हे रस्त्यात उभा करता हे.
पपया आणायला ठेवला ना, पपया आणायला ठेवला ना बाबा.
अरे वा, पपया तुला म्हणता.
मालकाला मालकाला सांगतो बा तुझे नाव,
जा ना हो, जा ना, भेटते म्हणतो कोणाला आम्ही. हा हा अरे जा ना हो, हो राहत हो राहत.
मालकाला सांगतो तुझे नाव. थांब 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 थांब.
अरे आपण कोणाला भेटतो का? चाल.
कायच काम नाही मला. चिचा ना, चिचा तोड दे का?
अबे याच्या मागून नको लागू खाली.
अबे अबे मग चिचा म्हणून ना मी तुले.
अरे चिचा काय का
ते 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 वरत वरत सांगा परते गोटा मारता येत नाही का तुले? आता कसं पाडते?
अरे पाय पकड गेला.
खांद्यावर घेतो म्हणलं, खांद्यावर घेतो का?
गेले.
अबे चिसापड चिसापड. अबे अई चिची सापडली रे का?
हा का हे बी सडलीच नाही झाडावर चमतं का रे?
हटलं का? चिचे तोडता येत नाही रे तुले.
झाडावर चमतं का?
मग तू खांद्यावर उचल ना, खांद्यावर उचल ना.
चल या इकडे.
हे मोबाईल जर मला चिचे नाही असते. हे जर येतं चप्पल काढू का रे?
अरे या डांगीला ओढणार बा, कायला वर चालला?
बरं बरं टाकेन. मग हात पुरत नाही ना.
ते बाबा कलाकरण का रे?
एवढा मोठा चिचा आहे ना इथं खाली, चालले वर इनाकारण पळाले.
तुम्हाला समजते का लय?
ओ खांद्या खांद्यावर घेऊन बे मला.
हा तुम्हाला लय समजते का?
पळताना त्याची झाडावर पहिले तर चढू नाही म्हणते, भूत राहत त्याच्यावर,
काय कुठे
भूत रे ते. चल रे बा, भूत घेऊन मागा लागत
भूत राहते भूत,
अरे अरे बा आपल्याला पहिले लागते माहिती
ते.
भूत राहत त्याच्यावर चढू नका.
लागेल मागं.
समजते ना पाय चिता काम आहे. अबे म्हणून म्हणत असतो माझ्यासोबत येत जाय तू, आईस करशील म्हटलं आईस. सीताफळ पोपाया वावराला आहे. हो काका, हो काका, सीताफळ देता का हो?
कोण रे कोण रे कोण होय?
सीताफळ देता का म्हटलं?
सीताफळ बिताफळ काही नाही.
हो.
अरे वा लवकर निघा बारा चालले लवकर रस्त्यावर सीताफळ नेता.
आपण काय करू आता, तुला सांगतो. हा जेवायला जाते म्हटलं, येता येता आहे की नाही आपण एकट्ट घेऊन जाऊ. चालतं. अबे लोकायला कसं आहे म्हणजे प्रेमानं देत नाही समा.
अरे लवाळे दिसू राहिले तुम्ही, घ्या एक एक सीताफळ घ्या, डबल येऊ नका इकडे.
हो द्या बरं काका, द्या बरं एक एक
हा घ्या घ्या एक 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 सीताफळ.
अनुभव माणसासाठी कोणी जात असते, तुम्ही चांगलं ऑर्डर आले आम्हाला
हा एक एक घ्या.
चांगले. अबे काकासारखे का कोणी आहे का?
तुम्ही लवाळे दिसू राहिले, एक तो घे आणि एक तू घे.
द्या बरं काका.
हा धन्यवाद काका, धन्यवाद
आता दिसू नका डबल.
धन्यवाद काका, धन्यवाद. सीताबाई मस्त गोड आहे बा.
हा ते म्हणजे चांगलं ऑर्डर का?
अबे काय काकांना सीताबाई चांगल्या मनानं दिला नाही वाटतं मायची खटखट
अबे अबे हिरवे गार तोडून दिले ना बे सीताबाईच्या म्हणजे.
पण लागून राहिली ना.
आता कच्चे सीताबाई कस का तू फोडणार आहे?
अबे तुला सांगतो मी, हे जे आहे का नाही वावराले हे चांगले नाही म्हटलं. तो पपईवाला तसाच आहे, तो तर शिव्यात देते म्हटलं. आपण काय करू, चोरून आणू.
सोडूनच आणला का? चल.
तू घे पोपया आणि येता आहे का नाही याच्यात सीताबाई तुम्ही आपण टाका मारू. चल लवकर चाल बरं जरा फटाफट.
पैसा पैसा
आपल्या वावरात आपल्या वावरात म्हटलं पैसे मारायची होती.
काय म्हणा दीदी, घे ना मग पैसे
पैसे मारायची होती म्हटलं आपल्या वावरात. काय करा सहाशे
सहाशे रुपये. मग
पारे अभिषेक काय म्हणते, हे सहाशे आहे म्हणते. लई झाले का?
पाचशे रुपये.
पाचशे देतो पाचशे.
पाचशे डिझेल लागतील का? पाचशे डिझेल लागतील का?
अरे मग चार एकराची मारायची आहे ना.
चालते मग ते विषय येईन. चल वावरात तुया.
चल चाल बरं.
चल बस, चल बस. अरे पैसे नका आहे, उधार आहे.
उद्या राहता.
अबे का मागच्या वेळेस तरी पैसे दिले का उधार?
अबे अशानच तुला गावात कोणी उभे नाही करायला म्हणून त्या डॉक्टर घरी राहते रे.
अरे चाल रे, अशी भूक अशी भूक अशी अशी भूक त्याला भेटते, असे लय भेटते भुकते असे.
जाय अरे जाय रे म्हणून जा रे अभिषेक बाबू. अरे काय राहते रे.
अशी ट्रॅक्टर असल्या शेतकरी मराले का?
अरे आज काय कामाचे आहे का
अशी ट्रॅक्टर असली तर
गेले मला म्हटलं वावरवाला का दिसला का नाही तर बाजूतेच म्हटलं आपल्याला.
खावले का? किती वेळ खातात वागत तर इथं तुम्ही
आणि इकडे
हे घे माझ्या ठेवून राजा मी हो काढते ते.
अभि इथं कोणतरी हागलं बे, इथं नाही तू मायशी रस्त्याने लगा हागून तुमचे ते लोक.
अबे चाल जा रे बाबा, ते हागोळ हागोळ लय झाले का?
अरे इथं चांगली जागा इथं तू
खावले का? इथं इथं जरासं चांगलं ऑर्डर आला पाहिजे.
हाग.
बाजू कोणी हागून बिगून नाही ना इथं?
नाही नाही इथं चांगली जागा.
अरे, एक राजा.
चल चल पपया घ्या.
अरे रे कोणाला सांगू नको तू माझ्यासोबत आलता म्हणून लका माय नाव सांगशील.
नाही नाही काय
अशाने अभिषेक आपण कधी पोहोचून रे? चल पळत जाऊ.
हवले का शेतकऱ्यांना वावर मला पण येऊन जाईल वावर. अरे चल लवकर चाल. अरे चाल लवकर चाल रे. आले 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 रे वावर आले रे वावर आलं आलं रे आलं रे.
पाय अभिषेक पाय, हे बी तायवान, इकडे बी पोपई आहे, निकून बी पोपई.
अभि हवले का अबे इकडून पपया
हे कमी आहे का?
बर
चल
तारे सरळ आहे का?
पाहिजे झटका असं हे म्हणा खाली पडलेलं आहे.
चल
पाय झेंडूचे फुलं बी लागले का?
हवले का? अरे झाला
लागले तर घेऊन टाकू.
तुझ्या पपई दिसायला पिकलेली माझ्या वावरात आणलं का म्हणजे?
हल्ला नको करू हा, वावराला मारा.
अरे बे पपया पपया आहे पण एक पपया.
समजा मजा. अरे अभिषेक ये, अबे पिकली पपई.
अरे एका पिकले पपया किती पपया पिकल्या पपया एक नाही दिसले काय सांगते थोडस पिकल्या ना
हा हा अबे घरी नेली की कामी येते ना.
घरी नाही आपले इथं खायचे आपल्याले.
बाबा इच्छा घ्यायचा दोन अजून बी पाय हा, चांगला कट्टा कट्टा फार घेऊन जाऊ आपण.
तिकडे तिकडे चाल तिकडे तिकडे इकडे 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 वावराला लागायचं.
हल्ला नको करू हा.
बे बाबा बाकी मोठी आहे.
हा बाय इले म्हणजे तायवान पाय पपई कशी आहे.
हवले का? पपया पिकली नाही रे.
घे घे
अबे वा इकडे ले लहान आहे का पण पिकलेला आहे.
अभिषेक, अभि ते जाऊ दे, इकडे ये. अरे हे पाय किती आहे.
बे हवले का? हा हा अबे झाडं किती लंबे लंबे आहे तिथं. इकडे झाड पण कशी आहे.
बाबा बाबा पाय रे पाय रे अभिषेक पपई पाय
अबे इकडे झाडं पा कशी आहे झाडं. हे पा
पाय पपई पाय इले म्हणते माल.
अशा पपया कवाच पाहिलं नाही ते. टेंबू पाय टेंबू कमा.
बाय अभिषेक हे हे मी काय म्हणतो आपण जाता जाता घेऊन जाऊ वावरातून.
हा कट्ट पाहिजे नाही एखादा आपल्याला न्याले.
पहिले अबे हे जाऊ दे रे बा हा वावराला ये पाठवून आपल्याला. मी काय म्हणतो पहिले मा वावरात चाल चक्का मारून येऊ.
हो चाल पण इकडे कपस पपया आणले
वावराला ये सोबत आला की नाही अशीच मजा आहे म्हटलं.
काय किती बा सगळे हिरव्यागार पपया आहे.
ना पपया पाय रे पाय पपई एकदम खतरनाक आहे.
हवले का हवले का? बघ ते अबे मग तर बरबटीच्या ऑर्डर बी.
आपली बरबतीच असेल ना आलं ते तोंडात नाही आलं ते.
मग काय म्हणून राहिला नाव येत नाही समजत नाही मला. लग्न झालं ना तू.
आबा बाबू
बे मग पपया तोडायला आला ना पपया तोड.
आबा हे बघा कशी हा हा अप्सरा
टाक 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 टाक.
हे बी पपई बा कशी.
ते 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 पपया एक नंबर आहे.
पण बाबू तुला सांगू राहिलो, तू माझ्यासोबत आला खरी पण गावात सांगू नको माझ्यासोबत आला म्हणून.
मी नाही सांगत ना गावापासून सांगतो तेच ते.
मग लोक लोकायले आपण नका मग सांगशील माझं लोकायला मालूम आम्ही आगाऊ आहे म्हणून.
बे शिवाय तोडतं का?
बस झाला ना वावराला हाणून ना आपल्याला दिसलं घेतलं तर बसून का बसून ना.
नाही, हे आता सध्या आपण वावरात जाऊन खाऊ, मग बाकीचे अजून.
चालेल.
चाल.
कोण दिसलं रे औरत?
अरे चाल रे वावराला पळ पळ ए, पळ पळ ए पळ ना.
थांबा रे, थांबा रे, तुम्ही थांबा, थांबा रे, थांबा रे तुम्ही. कोणाचा खापर हो रे? ओ भोत्रा थांब, ओ बाप्पा ना तर रे, थांब थांब रे, थांब थांब.
जमा लागे.
जाऊन दे मार.
तुला का मारते का कामातून का?
मारते म्हणजे ते घरी गिरी आहेत आपल्या.
नाव सांगते म्हटलं.
काय काय करतो मग आता? खाते का फेकून देता?
बस राहू तिकडे
चाल रे मग, चाल चल घरी चाल.
आपल्याला.
वावराला या. मी जात नाही टाकून जा सांगितलं ना डबल आता मी पपया घ्यायले.
कोण रे?
कोण म्हणजे ते वावराला मारून दिलं मग डबल.
म्हणजे तू पुरा गावात अगो आहे ते नाही मारायला दिसते तुले.
चाल नाही ते वावराला किती अगं आहे ते मारून गिरण ना दिसलं तर घरी गिरी ना मया.
काही मारत नाही मी आव ना.
हा घरचे म्हणजे मजाक नाही मारत.
हम्म.
असे चोट्टे धंदे करायला पुरते काय? मी येतो जा सांग डबल आता.
अबे लोक प्रेमान देते का कोणी मागितलं तो?
हा मग सोडणं चांगली गोष्ट नाही ना.
अबे पाहिजे तू आता आता संतारा चोरू आपण.
मी नाही येत रे बा, मी चाललो घरी आता.
अबे संतारा आहे ना मावारा तिकडे.
बरं अर्धी पपई तरी खाली भेटली. मरतं का संत्रा डायरेक्ट मारून टाका होय. इकडे वावराले काही सुधे नाही आहे, सगळे गेलेली केस आहे.
काय रे बा चुपचाप. <laughs>